श्री स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नकोस जर हा स्वामी संदेश तू वाचलास तर नशीबवान ठरशील कदाचित ह्या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल पण काळजी करू नका लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे जा माझ्यावर विश्वास ठेव मी तुझी साथ कधीच सोडणार नाही चुकीच्या गोष्टी मागे धावू नका कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईल तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर कर भाग्यवान ठरशील स्वामी म्हणतात चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्तिमत्वाची असेल तर चूक विसरावी जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांची बोलण्याची पद्धत पण बदलते शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा मार्ग सापडेल नाही सापडेल आहे ती परिस्थिती बदल होण्यासाठी आवश्यक आहे योग्य कर्म जेव्हा स्वामी आपला हात ते अशक्यही शक्य होते यावर पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा साथ द्यायला स्वामी आहेतच ना सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नाही अडचणीत असाल तर स्वामी तारतील एकट्या असाल तर स्वामी सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील तुझ्या अंतरात्म्यामध्ये मी आहे तुला हरवू देणार नाही या कलुयुगात तुला एकटी होऊ देणार नाही जी झुंज तू खेळत आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी मी कालही होतो आजही आहे उद्याही असे भिहू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ मित्रांनो हा संदेश आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद